Tchau. Uh -huh. मला लवकर निघायचे म्हणून काय काय भाषण करणार आहे पण मनापासून आपल्या सगळ्या संयोजकांचं मला अभिनंदन करतो की छान सुंदर पुतळा आपण उभा केलेला आहे पण या मूर्तीच्या माध्यमातून सुद्धा आपण या पुतळ्याच्या माध्यमातून सुद्धा शिवजयंती असो किंबोना वर्षातले अनेक वेगवेगळे कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा विचार हा लोकांच्या मनात कसा रुकू शकतो शिवाजी महाराजांनी कुठल्या परिस्थितीत कशा प्रतिकूल परिस्थितीत हिंदी स्वराज्य स्थापन केलं या हिंदी स्वराज्याच्या माध्यमातून आपलं स्वराज्य हे सुराज्य कसं व्हावं हा दृष्टिकोन हे विचार आपल्या समोर ठेवलं आज आपण जर पाहिलं असेल तर अनेक आपल्या सोयीनुसार शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आपल्या राजकीय असं किंवा किंवा अनेक ठिकाणी वापर असतात ते करू देत काय पर्याय नाही पण खऱ्या अर्थाने आपल्याला शिवाजी महाराजांचा अनेक जो विचार आहे हिंदी स्वराज्याचा विचार असेल किंबो हा स्वराज्याचा विचार असेल हे स्वराज्य आपल्यासाठी का स्थापन केलं कोणासाठी केलं काय गरज होती हे आपण याच्या पुढे कसं घेऊन जाऊ शकतो शिवाजी महाराजांच्या लढाईच्या बरोबर त्यांचं सहजमिनिस्ट्रेशन असेल किंबोवण सगळ्या सगळ्या मावळ्यांना देणारी ताकद असेल अठरा पगडचा बारा मंतुदला देणारी ताकद असेल अठरा पकड बारा मंतुदना पटून दिलं की हे स्वराज्य तुमचं आहे आणि या सगळ्या गोष्टी आपण आत्मचिंतन आत्मसात करायला पाहिजे आणि पुढे पाहिजे माझी विनंती आपल्या सर्वांना राहणार आहे खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचे गटकोट किल्ले सुद्धा त्याचा संवर्धन जतन कसं करता याच्याकडे आपण लक्ष द्यायचं पाहिजे लॉंग टर्म प्रोग्राम पाहिजे आज पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले तरी आपण गडकोट किल्ल्यासाठी ज्या पद्धतीने संवर्धन जतन करायला पाहिजे ते आजही झाले नाही मला माझी माझी स्वतःची प्रशंसा करायची नाही पण मी मागं लागलो आणि शिवाजी महाराजांचा राजधानी रायगड किल्ला दुर्गराज रायगड किल्ला आज तिथं रायगड प्राधिकरण स्थापन झालं आणि आज तिथं काम सुरू झालेलं आहे माझी सगळ्यांना विनंती आहे आपण आपण एकदा याल पण रायगडला तुम्ही सात जूनच्या राज्य विशेष सोहळ्याला या की कोणा वर्षभरात तुम्ही या आणि बघा तुम्ही शिवाजी महाराजांचं रायगड किल्ल्याचं संवर्धन जतन करत चालू माझी सरकारला विनंती राहिलेली राहील याच्या पूर्वी सुद्धा होते पूर्वीच्या सरकारला सुद्धा आता जे सरकार होते एक रायगड मॉडर्न प्रमाणे रायगड किल्ले दुर्गराज रायगड किल्ल्याप्रमाणे बाकी किल्ल्यांचं होणं गरजेचं आहे ते आपले स्मारक आहेत आज जर उद्या ते सगळे किल्ले नामशेष झाले तर आपण उत्तर काय शिवाजी महाराजांना आणि म्हणून आपण सगळ्यांनी एक उठाव करायला पाहिजे की शिवाजी महाराजांचे गटकोट किल्ले शिवाजी महाराजांनी त्याच्यामुळे आपण आज जीवित आहोत ज्या शिवाजी महाराजांच्या सगळ्या किल्ल्यांसाठी ज्या किल्ल्यांनी शिवाजी महाराजांना हिंदू स्वराज्याची कल्पना दिली गटकोट किल्ल्यांचं सुद्धा संवर्धन तर होणं गरजेचं आहे आणि म्हणून आज आपण फ्रंट की शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या माध्यमातून आजीच्या जयंतीच्या माध्यमातून आपण शिवाजी महाराजांचे हे तीनशे बर अधिक गटकोट किल्ले त्या रायगड किल्ल्याप्रमाणे दुर्गराज रायगड किल्ल्याप्रमाणे सर्व शिवाजी महाराजांचे गटकोट केल्याचं सर्व होऊया आणि परत एकदा स्वयंसेकांनी पर जो आग्रह दिला तो आपण आपुल किंवा नाही तर बोलवलं याबद्दल मी सगळ्या स्वयंसेकांचं सगळ्या राज्य व्यक्तिगत नाव घेते त्याचं मोठेपण सुद्धा बघा मी म्हणजे कोणाचे नाव घ्यायचे पाच नरसांग कोणाचे नाव घेऊ नका कोणाचे नाव घेऊ नका सगळे म्हणजे आम्ही सर्वजण सगळे रांजणगावच्या जा एक रांजणगाव नुसतं एक नाव घेतलं तर आम्ही सगळे त्या करो या स्वयंसेवकांचं सुद्धा कौतुक करतो नाही तर काय असते काय असते माझं नाव पुढे घ्या या लोकांची नाव वगैरे यांची एक लिस्ट इथे दहा बारा जणांची ती तिथं नाव असून आमचं सगळ्याचं नाव पुढेच आहे पण तुमचं सगळ्यांचं कौतुक आहे तिथं कोण मोठा नाही शिवाजी आणि महाराजांच्या पुढे आम्ही सगळेजण सांगतो आहोत आम्ही मावळे आहोत हे तुम्ही आज एका कार्यक्रमाच्या माध्यमातून दाखवून छोटी बाब आहे पण एक विचार एक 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 वैचारिकता भाव आहे आणि एक खरं अर्थाने तुम्ही एक एक चांगलं उदाहरण सगळ्यांच्या पुढे दिलं मी परत केव्हा तरी लिहिली तर आणि मला खरं म्हणजे आज मी बोलणं सुद्धा नव्हतं मला माहीत मी सांगू शकत नाही किती अपारे कारण आहे पण मला आनंद वाटला की मी काम परत मी तुम्हाला सांगितलं मी येणार नाही पण मला शिवाजी महाराजांनी मला बोलवलं वाटतं इथं आणि शिवाजी महाराजांनी माझ्या हस्ते माझं उद्घाटन उद्घाटन करून मगाशी बोर्ड बघितला आणि मी आलो नसतो तर मला किती हत झाले असते की एवढं दुसरा कोण पाहुणाच मी बोलवलं नाही आणि मला बोला मी या कार्यक्रम जर उपस्थित राहिले माझी मला एक खंत राहिली असते एक दुःख वाटलं असतं मला पण ते चुकून कसा कशा रीती असं मी भरून काढू शकतो आणि आलो यातून मला तर एक आनंद आहे माझ्यासाठी सुद्धा एक अविस्मरणीय प्रसंग आहे असं म्हणत त्या चुकवणार आहे आणि सगळ्यांना आज शिवजयंतीच्या निमित्ताने तिथीच्या शिवजयंतीच्या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो बाकीचा जे काही कार्यक्रम असतील ते